साहेब, अ, जिल्हा बँकेसंदर्भात अ, आमदार साहेब तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
हा.
म्हणजे जिल्हा बँकेसंदर्भात दिल्लीत ज्या काही चर्चा आल्या होत्या, त्या तेली साहेबांनी सुद्धा अ, पालकमंत्र्यांवरती निशाणा साधला होता की त्यांच्यामुळे.
नाही, मी तुम्हाला दुरुस्त करतो. नोटीस आली अशी एक बातमी आली, लक्षात घ्या. ह्यांना एक नोटीस मिळाली तेली साहेबांना, अशी एक बातमी आली. आता ती खरी खोटी विदाऊट व्हेरिफिकेशन ती बातमी आली, त्याचा खुलासा तर करावा लागणार. खुलासा करण्यासाठी त्या नोटीसला उत्तर म्हणून त्यांना ते सांगावं लागलं की हे मा-, मला नोटीसच आली नाही, नोटीस आल्या नाहीत तर आम्ही उत्तरं कोणाला देऊ, हा तो विषय होता. कोणावर टीका करायचा तो विषय नव्हता एक. आणि आता ते आपल्या युतीमध्ये आले असल्यामुळे ज्या काही त्रुटी राहिल्या आहेत त्यांना अशा वाटत असतील ते आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करू. पण आता तो प्रश्न उद्भवत नाही. आता तो प्रश्न, अ, हे, अ, ग्राह्य धरू शकत नाही, कारण का ऑलरेडी त्या विषयामध्ये त्या नोटिसाला उत्तर म्हणून ती पत्रकार परिषद होती, वैयक्तिक कोणावर पत्रकार परिषद नव्हती. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, आता महायुतीमध्ये आहे. महायुतीमध्ये काही जर त्यां-, त्यांच्या पण अजून काही मनामध्ये शंका असतील दूर करू. अ, तिकडे जिल्हा बँकेच्या मा-, कुठल्या कार्य ह्यांच्यामध्ये संचालकांमध्ये अध्यक्षांमध्ये कुठे मनामध्ये शंका असेल दूर करू. आता मी आहे ना मध्ये, असं काय गरज आहे?
आणि माझं दुसरं स्टेटमेंट पण आलं की आता मी युतीत आहे. सगळ्यांकडे गेलं, काय झालं, एक तारीखला जी प्रेस झाली काही लोकांनी नाही छापली, त्याच्यामुळे ते परत ते बातम्या येत राहिल्या. ते तुम्ही काळजी करू नका, काही होणार नाही, ते सगळे जिथं योग्य ठिकाणी सगळे पोचलेलं आहे. चला, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.